नमस्कार मैत्रिणींनो, गौरी आरीवर्क क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत French knot, long French knot आणि रिंग not. तर त्यासाठी मी इकडे ही साधी नीडल घेतलेली आहे आणि हा जो आहे हा डोली थ्रेड घेतलेला आहे, याला अँकर थ्रेड असेही म्हणतात. तर हा मी सिंगल वळून याला शेवटी गाठ देऊन घेतलेली आहे. तर सुरुवातीला मी धागा वर काढणार आहे, त्यानंतर डाव्या हाताने या प्रकारे धागा पकडायचा, नीडलला दोन राऊंड घ्यायचे आणि जिथून आपला धागा काढलेला आहे तिथेच आपल्याला आपली सुई टाकायची आहे. धागा ओढून घ्यायचा आणि या प्रकारे ताणून घ्यायचा धागा, म्हणजे आपली जी फ्रेंच नॉट आहे ती छान फिनिशिंगमध्ये येईल. तुम्ही पाहू शकता फ्रेंच नॉट तयार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत long French knot. Long French knot करताना सुद्धा सेम फ्रेंच नॉट तीच आहे, फक्त लॉंग करण्यासाठी थोड्याशा अंतरावर आपल्याला तीन नॉट टाकायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपली लॉंग फ्रेंच नॉट तयार आहे. या पद्धतीने मी अजून एक तुम्हाला इकडे लॉंग फ्रेंच नॉट करून दाखवते. एक, दोन, धागा टाकायचा. त्यानंतर आपण पुढची नॉट बघणार आहोत, रिंग not. तर त्यासाठी धागा वर काढून घेतला, या प्रकारे दुसऱ्या हातात धागा पकडला, सेम दोन राऊंड घ्यायचे आणि आपला जो हा धागा आहे इथे नाही टाकायची, थोडंसं साईडला टाकायची, म्हणजे आपली जी आहे ती रिंग तयार होते. साईडला टाकल्यानंतर खालचा धागा जो आहे तो अलगद ओढून धरायचा. तुम्ही पाहू शकता इकडे रिंग तयार झालेली आहे. मी तुम्हाला अजून एक रिंग तयार करून दाखवते. एक, दोन, तुम्ही पाहू शकता इकडे आपली जी आहे रिंग not ती तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.